झालेले आहेत पूर्ण आणि हे आता पूर्ण काढून घ्यायचे आहेत प्लेटमध्ये. घट्टपणा होणार नाही त्याचे, कारण आपण एक वाफ दिलेली आहे त्याला. नमस्कार, Radhika Recipe channelमध्ये तुमचं स्वागत आहे. तर असं चालू आहे आणि बरेच दिवस झाले व्हिडिओ पडला नाही, तर तुम्ही बरेच जण व्हिडिओची वाट बघत असाल. तर आजची रेसिपी आई बनवणार आहे. नमस्कार आई.
नमस्कार.
इतका दिवस कुठे गेले ते सुनीला सोडून?
सोयाबीन काढणं होतं ना.
हो.
सोयाबीन सोंगाले.
तेच तर. तर बघा, आई शेतामध्ये गेलत्या, सोयाबीन सोंगायचं होतं तिकडं.
हो. हो.
आणि तिकडे गडबड चालू होती आणि इकडं पण गडबड.
हो.
म्हणजे खूप सारं असं एकत्रच आलं होतं. आणि आता दिवाळीची साफसफाई पण राहिली, हे राहिलं आणि फराळाचं बनवायचं, खूप सारं आमचं बनवायचं राहिलं. तर आम्ही आता थोडं थोडं बनवणार आहे दोघी मिळून. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आई कोणती रेसिपी बनवणार आहे का आहे, तर नवीन पद्धतीची आई रेसिपी बनवणार आहे. आई तुम्हाला सांगणार आहे काय काय घेतलेलं आहे साहित्य. तर तुम्ही आज काय बनवणार आहे, कोणती रेसिपी बनवणार आहे?
पालकाच्या भाजीचे
गोळे.
गोळे मसाला फुटाणा.
हां, तर बघा.
गोळे मसाले.
हां, मसाला गोळे म्हणजे पालक टाकून.
मसाले गोळे. पालक पालक टाकून.
हो का?
हो.
तर कुठे शिकलाय तुम्ही ही रेसिपी?
आमचं तिकडं रोज नेहमीच करू आम्ही.
हो का?
आता लग्न झालं त्यापासून केलेच नाही.
हां हां.
तर आजच पहिल्यांदा पाहिलं.
तर म्हटलं आई म्हणत आहेत की मी आज रेसिपी बनवणार नवीन पद्धतीची.
हो.
तर मी म्हटलं बनवा बरं आई, कोणती रेसिपी बनवता तुम्ही. तर आईनं साहित्य घेतलेलं आहे.
हो.
काय काय घेतलं मग?
लसण घेतला, सांबार, हिरव्या मिरच्या, पालक, बेसन.
बेसन,
हो. आणि मसाले, त्या मसाल्याले खोबरं, कांदा आणि सगळे मसाले.
सर्व मसाले समजा. तर असं चालू आहे. आता हे पूर्ण मिक्सरमधून काढून घ्यायचं.
हो.
तर आता पूर्ण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणि कशा प्रकारे बनवतात आहे, नवीन पद्धतीची रेसिपी आहे, नक्की मिस नका करू. म्हणजे व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. आणि आपण डाळीचे बनवत असतो नाही?
डाळीचे होते पण बेसनाचे होते.
हो. तर मी एक वेळ डाळीचे बनवले होते,
थोडं जिरं टाकतो.
तर म्हणून मला आठवलं की मी तर डाळीचे बनवले होते. तर आई म्हणत आहेत की मी पालक आणि हे बेसन, तर हे मिक्स करून कसे काय बनतात गोडे, तर नाही का नवीन पद्धतीचे बनवणार आहे.
बेसन, पालक बेसन.
तर आता पूर्ण मिक्सरमधून काढून घ्यायची पेस्ट आणि हा ठेसा पण काढून घ्यायचा आहे. ठेसा घेतलेला आहे ना.
ठेचा घ्या.
तर आपण एका वाफेवर बनवणार आहे हे रेसिपी. आता इकडं नाही का या इडली पात्रामध्ये आपण नाही का पाणी टाकून घेतलेलं आहे उकडीसाठी. आणि याचे पात्र तर आहेच, एका याच्यामध्ये होऊन जाईल. तर बघा हे पालक चुरत आहेत. पालक पूर्ण मिक्स करून घ्यायची काय?
हो, बेसन, पालक, लसण.
हां हां. आणि त्याच्यामध्ये काय टाकलं मग आता?
त्यात थोडी हळद.
हळद टाकायची, ठेचा टाकलेला आहे करून.
ठेचा टाकला, हिरव्या मिरच्या ठेचा.
हो.
पालक.
आणि नंतर टाकायचं आहे बेसन.
बेसन. चवीला मीठ.
हां, चवीनुसार मीठ टाकायचं. तर बघा रेसिपी अशी आहे. तर सर्व मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, बेसन, पालक आणि सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे त्याचं?
त्याचे गोळे करून ठेवायचे. गोल गोल.
तर याचे गोळे बनवून नाही का इडली पात्रामध्ये तेल लावून घेतलेलं आहे. इडली पात्र व्हायचे पात्रामध्ये आणि नंतर करायचे मसाल्यामध्ये.
मसाल्याचं पाणी मसाल्यात टाकायचे मग.
मसाल्यामध्ये करायचे आहे ना. शेतामध्ये झाले आहे सर्व काम?
सगळे झाले.
हो का?
किती?
तर बघा तिथं आई 8 दिवस होते.
हो.
आणि महालक्ष्मी हो चांगल्या झाल्यात ना?
महालक्ष्मी झाल्या, सोयाबीन सोंगणं लागलं.
हां, म्हणजे दोन्ही होऊन गेलं.
दोन्ही होऊन गेलं ना मग.
हो.
यादीन झालं पुरत नव्हतं ना मग.
हां, तेच ना.
आपल्याला अर्जंटच होतं.
हो, म्हणजे टेन्शन नाही राहिले आता तिकडचं.
हां, आता टेन्शन नाही राहिलं जायचं.
तर अशी इडली पात्रामध्ये ठेवणं चालू. तर बघा आम्ही तिघाच्या हिशोबाने केलेले आहेत, कारण आमची फॅमिली खूप छोटी आहे.
हां.
तर त्या हिशोबाने आम्ही केलेले आहेत. हे झालेले आहेत तयार करून आणि याच्यावरती ठेवायचं झाकण. बघा आता 10 मिनटं नाही. तर बघा वाफेवरचे गोळे हे तयार झालेले आहेत पूर्ण आणि हे आता पूर्ण काढून घ्यायचे आहेत प्लेटमध्ये. तर पालक गोळे पण तयार झालेले आहेत. आता त्याला काय करायचं आहे? मसाल्यात फ्राय करायचे.
मसाल्यात फ्राय करायचं. मसाल्यात.
हां, मसाल्यामध्ये.
टाकून द्यायचं.
हो. तर आता तेल टाकलेलं आहे, तेल घेतलेलं आहे आणि इथं तिखट, हळद आणि काळा मसाला, धनिया पावडर, मीठ घेतलेलं आहे आणि इकडं मसाला काढून घेतलेला आहे आणि ठेचा घेतलेला आहे. तर बघा आता कशा प्रकारे रेसिपी बनते. तर आता मसाला वगैरे टाकणार आहेत.
टमाटर घेऊ का?
टमाटर नाही, राहू द्या. टमाटर ना, कारण पाणी सुटणार त्याला, है ना?
हो.
तर टमाटर वगैरे वापरायचं नाही. तर आता बघा, सुरुवातीला ठेचा टाकलेला आहे. गॅस हा पॉवरवरच ठेवायचा, कारण मसाला नाही का हा व्यवस्थित होतो. अशा प्रकारे ठेचा वगैरे टाकलेला आहे सर्व. ठेच्यामध्येच टाकलेलं आहे काही सर्व?
लसण, जिरं, हो.
हां, सर्व टाक.
लसण, जिरं, सांबार, कढीपत्ता त्याच्यातच टाकला.
तर आता काय टाकलेलं आहे मॅम?
असं काय.
तर आता हळद घेतलेली आहे पूर्ण. हळद टाकायची, तिखट टाकायचं आणि मसाला टाकायचा. तर असं सर्व टाकून घेतलेलं आहे, मसाला, काळा मसाला वगैरे सर्व. नंतर मीठ टाकलेलं आहे. तर आता नंतर टाकायचं आहे थोडंसं पाणी. तर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि इकडं तयार करून घेतलेलं आहे पालक गोळे. तर याला उकळी येऊ द्यायची काही?
हां, उकळी येऊ द्यायची आणि मग गोळे टाकायचे.
हां हां. जास्त घट्ट नाही ठेवायचं, कारण नाही का त्याला उकळी आल्यानंतर ते घट्ट होऊन जातात लगेच.
नाही घट नाही होत आता.
नाही का?
ना.
हो.
आता ते घट नाही होत ना.
नाही, आता एक वाफ दिलेली आहे त्याला.
हो, वाफ दिली ना. तर त्याला उकळी आली याच्यात टाकून द्यायची.
हो. तर त्याच्यावर झाकण ठेवायचं, 5 मिनटं उकडू द्यायचं त्याला. आणि बघ रेसिपी.
गोळे याच्यात टाकून द्यायचे.
आणि हां, ते गोडे बनवलेले याच्यामध्ये टाकून द्यायचे. तर ते आता घट्टपणा होणार नाही त्याचे, कारण आपण एक वाफ दिलेली आहे त्याला. नवीन पद्धतीची रेसिपी आहे.
मसाल्याचे पालक गोळे.
हां, मसाल्यामध्ये बनवलेले. तर याला जास्त नाही होऊ द्यायचं काही मग?
नाही झाले.
लगेच घेतलेले आहे आपण.
बघ, दिसायला पण खूप छान दिसत आहेत. आणि आईने रेसिपी बनवली.
या. मसाल्याचे पालक पोहे खाले या.
हां, या सर्वजण नक्की.
सगळेजण या.
आणि व्हिडिओला कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो देखील करा. तर असेच व्हिडिओ तुम्हाला आता बघायला भेटतील, कारण आईच बनवणार आहे व्हिडिओ. तर तुम्हाला आईच्या हातची व्हिडिओ बघायला आवडते का तुम्ही सांगा. नवीन नवीन रेसिपी बनवणार आहे आई. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत जा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.